SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
हिल लाईन पोलीस ठाण्यात रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार युवराज पवार आणि राहुल गायकवाड यांनी आपल्या साथीदारांसोबत मिळून एका इसमाला 22 जुलै रोजी पूर्ववैमनस्यातून मारहाण केली होती. त्यानंतर त्यांनी नेताजी चौक येथील दुकानदारांना बंदुकीचा धाक दाखवत महिना 5000 रुपये खंडणीची मागणी केली होती. हे सराईत गुन्हेगार हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत सतत दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्याने पोलिसांनी एक विशेष पथक नेमले होते. नेवाळी नाका येथे हे सराईत गुन्हेगार आपल्या साथीदारांसोबत महालक्ष्मी ज्वेलर्स या दुकानात दरोडा टाकणार असल्याची माहिती पोलिसांना एका गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी एक विशेष पथक नेमत दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी या सराईत आरोपींना अटक केली आहे. यावेळी त्यांच्याकडून मिरची पावडर, वायर आणि रस्सी मिळाली आहे. यावेळी दोन आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाले होते. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत त्या दोन आरोपींना देखील अटक केली आहे.
हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांची टीम ही दिनांक 22/7/2024 रोजी एका इसमाला हत्याराचा धाक दाखवून त्याला पूर्ववैमनस्यातून मारहाण केलेली आहे. त्यानंतर त्यांनी परत दिनांक 25/7/2024 रोजी महेश पानटपरी, नेताजी चौक या ठिकाणी हत्याराचा पिस्टलचा धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांनी खंडणी 5000 रुपये खंडणी दर महिन्याला देण्याबाबत हे केलेलं आहे, गुन्हा केलेला आहे. सदर गुन्ह्यानंतर सदर आरोपी हे हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सतत गुन्हे करत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सदर आरोपितांना पकडण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलेले आहे. सदर विशेष पथक तयार केल्यानंतर 28 तारखेला रात्र 4:30-5 वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये विशेष पथक निर्माण केलेले PSI Malkar साहेब, त्यानंतर DB स्टाफचे पोलीस हवालदार गायकवाड, ASI Gaikwad, त्यानंतर घाडगे, पोलीस नाईक घाडगे, पगारे पोलीस शिपाई, हवालदार वसावे, पोलीस शिपाई अवसार आणि तपास पथकात काम करणारे बंगारा वगैरे असे सर्व लोक टीम त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी ते लोक ज्या आम्हाला माहिती मिळालेल्या ठिकाणी बातमीदाराने दिलेल्या माहितीप्रमाणे सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग झडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर दरोडा करण्यासाठी मिरचीची पूड, वायर, रस्सी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीत यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांच्याविरुद्ध दरोड्याचा प्रयत्न बाबत गुन्हा रजिस्टर नंबर 599/24, BNS कायदा 310(4, 310(5), आर्म ॲक्ट आणि मुंबई पोलीस कायदा, महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल केल्यानंतर सदर आरोपित यांची माननीय न्यायालयात त्यांना वेळेवर हजर करून त्यांची पोलीस कस्टडी दिनांक 3/8/2024पर्यंत घेण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण 27 गुन्हे ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. सदर आरोपीपैकी आरोपी 307 खुनाचा प्रयत्न, त्यानंतर दरोडा, त्यानंतर रॉबरी अशा महत्त्वाच्या गुन्ह्यामध्ये सदर आरोपी हे फरार आहेत. संबंधित पोलीस स्टेशनला त्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्याची माहिती अधिक गोळा करीत आहोत. सदरपैकी आरोपी युवराज पवार यास नारपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी तडीपारची देखील कारवाई झालेली आहे. त्याचप्रमाणे राहुल विलास गायकवाड हा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध MPDA सारखा स्थानबद्धतेचा सुद्धा आदेश त्यांनी बजावणी झालेली आहे आणि ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. तो स्थानबद्धतेमधून आता बाहेर आलेला आहे. त्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला देखील रॉबरी सारखा गुन्हा केलेला आहे, त्याच्यामध्ये तो फरार आहे. बाकी भोसरी पोलीस स्टेशनला 395 दरोडा असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध आहेत आणि सदर आरोपी यांना पकडून हिललाईन पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे आणि या आरोपींमुळे मोठ्या प्रमाणात गुन्ह्याची उकल ही होणार आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. तपास API Padwal हे करत आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.